नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडी तालुक्यात आजच्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक 28 जुलै 2024 या दिवशी आपल्या सिंधुदुर्गातील एक रत्न जे संगीत क्षेत्रामध्ये त्यांना संगीत अलंकार ही पदवी मिळालेली आहे. खूप शिष्यवर्गसुद्धा त्यांचे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर मुंबईसारख्या ठिकाणीसुद्धा तसंच गोव्यामध्ये सुद्धा त्यांचा शिष्यवर्ग आहे. तशाच प्रकारचा हा एक त्यांचा शिष्य ज्यांचं नाव आहे संगीत अलंकार बुवा दिप्तेश मेस्त्री यांच्या शिष्यवर्गाचा म्हणजेच गुरुपूजन सोहळा आजच्या दिवशी आहे. गुरुपाद्य पूजन सोहळा कार्यक्रम आहे मळगाव येथे, मळगाव येथील भगवती मंदिर या ठिकाणी आहे. आणि हे जे आपल्यासोबत आहेत त्यांचे शिष्य आहेत बुवा संदेश कळंगुटकर. सावंतवाडी तालुक्यातीलच हे एक रत्न आहे. त्यांच्यासोबत खास यांनीच मला बोलवलं की संगीत कार्यक्रम आहे, निश्चित आपण त्या ठिकाणी भेट द्यायला जाऊया. मग त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आज आलेलो आहे सावंतवाडीमध्ये आणि आपण चाललो आहे मळगावमध्ये. नेमकं कशा रीतीने हा गुरुपूजन सोहळा आहे एक थोडक्यात चलचित्र दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर नेमके कोणकोणते कलाकार त्या ठिकाणी भेटत आहेत, काय नेमकं चाललं आहे हे बघूया बुवांच्यासोबत. चला बुवा. फायनली आपण सावंतवाडीवरून या मळगाव येथील भगवती हॉलच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सुरुवातीलाच आपण बघितलं असेल तर खूप छानरित्या ही सजावट या हॉलमध्ये आहे आणि बाहेर पार्किंग जे होतं ते बघितल्यावरच लक्षात येते की आतमध्ये नेमकी गर्दी किती असणार आहे.
त्यामुळे गुरुचरणांशिवाय आपल्या जीवनामध्ये आणखी काही नाही. त्यामुळे आणखी पुन्हा पुन्हा सांगतो की सर्व शिष्यवृंदांना एकच सांगतो की गुरुच्या चरणाशी नतमस्तक व्हा, त्यांच्या चरणाची साक्ष ठेवून आपण रियाज करा आणि निश्चितच या गुरुकुल शिक्षण संस्थेचं जे काही कार्य आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर सुद्धा आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा विकसित करण्या, विस्तारित करण्यासाठी आपण सर्वांनी मोलाचा असा सहभाग द्या. आणि खरोखरच सरांनी हे जो महामेरू किंवा महामेरू जो संपूर्ण म्हणजे एखाद्या श्रीकृष्णाने जसं करंगळीवर पेललेलं आहे तसंच आपण ह्या संपूर्ण ह्या महामेरूला आपण सर्वांनी हा पेलण्याचं मोठं कार्य करूया, निश्चित कार्य करूया. इथं फार मोठी दिग्गज मंडळी या समारंभासाठी उपस्थित आहेत आणि इंटरनेटवरून सुद्धा त्याचा आस्वाद घेत आहेत. खरोखरच सरांनी
नंतर संगीत अलंकार बुवा दिप्तेश मेस्त्री यांच्या गुरु शिष्य जे गुरुपूजन सोहळा आहे या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सुप्रसिद्ध तबलावादक प्रसादजी मेस्त्री आहेत आणि आपल्या या सिंधुदुर्गातील एक मैफिल असो किंवा कोणत्याही प्रकारचे गायनाचे कार्यक्रम असो या ठिकाणी हार्मोनियम ज्यांची साथ असते ते आपल्यासोबत बुवा अमित मेस्त्रीसुद्धा आहेत. आजचा जो गुरुपौर्णिमा जो उत्सव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय याविषयी नेमकं काय सांगाल? हे नियोजन, आयोजन आणि शिष्यवर्ग बघितल्यानंतर आतमधला जो काही माहोल आहे, जे वातावरण आहे हे बघितल्यानंतर आणि आज या बुवांना संगीत साथ करत असताना काय तुमचा अनुभव होता, काय सांगाल? सुरुवातीला आपण प्रसाद मेस्त्री माऊली यांच्याकडे जाऊया, काय सांगाल?
मस्त. दिप्तेश मेस्त्री म्हणजे एक मोठी विभूती. त्यांचं कार्य मोठं आहे आणि शिक्षण पद्धती पण चांगली, भजन छान करतात, क्लासिकल चांगल्यापैकी शिकलेले आहेत आणि खूप मोठा नाव आहे त्यांचं. त्यांचा कार्यक्रम आम्हाला वाजवायला त्यांची संगीत साथ करायला मिळाली हे आमचं भाग्य. आमच्या नात्यातलेच असल्यामुळे आमची चांगली ओळख आहे आणि खूप मोठा माणूस आहे, बरं वाटलं. आणि त्यांची गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम हा दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी असते कार्यक्रमात आणि त्यांचा विद्यार्थी वर्गसुद्धा मोठा आहे आणि छान बरं आहे त्यांचं काम.
ओके, तसंच
गाणं पण मस्त आहे आणि शिकवण्याची पद्धत, मुलांना तयार करण्याची एक वेगळी आणि स्ट्रिक्टपणा त्यांच्याकडे आहे, पद्धतशीरपणा, त्याच्यामुळे मुलं पण भरपूर आहेत त्यांच्याकडे.
ओके, निश्चित.
चांगलं आहे.
तसंच आपल्यासोबत बुवा अमित मेस्त्रीसुद्धा आहेत. आजचा जो कार्यक्रम बघितल्यानंतर तुमच्या भावना ज्या आहेत काय तुम्ही व्यक्त व्हाल आजच्या या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त?
सिंधुदुर्गात जेवढे गुरुपौर्णिमेचे कार्यक्रम होतात त्यातला मला म्हणजे माझ्या दृष्टीने वाटतं की हा कार्यक्रम जरा मोठा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुकुल पद्धत ही त्यांनी चालू केली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा वक्तशीरपणा किंवा रियाज करून घेण्याची पद्धत, शिकवण्याची पद्धत ही उत्तमच आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांना जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांना आर्थिक काही प्रॉब्लेम असतो, त्यांना ते मोफत शिक्षण देतात.
मोफत शिक्षण
हे कुठे आपल्याला सहजा बघायला मिळत
हे नाहीच बघायला मिळत कुठे. असं मोफत शिकवणारे तसे कमी आहेत भरपूर. दिप्तेश मेस्त्री ते काम चांगल्या प्रकारे करतात.
चांगल्या प्रकारे. दुसरी गोष्ट, साथीला बसल्यानंतर सुद्धा आम्हाला साथ करताना आनंद होतो, त्या व्यतिरिक्त काहीतरी शिकायला पण मिळतं. आता आज गायलेला मी हा मल्हार राग असेल तर त्यातून काहीतरी वेगळं आपल्याला शिकायला मिळतं. म्हणजे साथ करता करता तोही आनंद घेता येतो.
म्हणजे एक चांगल्या प्रकारचं अनुभव या ठिकाणी आजच्या या ठिकाणी येऊन आणि
हो हो.
नक्कीच नक्की नक्की.
त्यांच्या शिष्य परिवारांना कशा रीतीने तुम्ही शुभेच्छा द्याल?
शिष्य परिवारांना शुभेच्छा देणं म्हणजे कसं आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जे काय सूचना दिल्या आहेत त्या सूचना त्यांनी काटेकोरपणे पालन करून व्यवस्थित किमान 2 तास तरी रियाज करणे, जसं त्यांनी आज मार्गदर्शन करताना सांगितलं, 2 तास म्हणजे कमीच आहे, पण किमान 2 तास आपलं काम सांभाळून, अभ्यास असेल किंवा काय असेल ते सगळं सांभाळून किमान 2 तास तरी रियाज करणं हे गरजेचं आहे.
काटेकोरपणे पाळणं महत्त्वाचं आहे. तो कमीच झाला रियाज, पण किमान.
आणि ती सातत्य राहिल्यानंतर निश्चितच संगीतामध्ये त्यांनी दिलेले जे धडे आहेत ते योग्यरित्या ते रियाज करून आत्मसात करू शकतात. आपल्याला या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दोन्ही मेस्त्री बंधू, खरं पाहायला गेलं तर हे काका पुतण्यांचं नातं आहे, ते नातं आहे, पण संगीत क्षेत्रामध्ये तुफान कीर्तन असो, मैफिल असो, गायन असो, मागच्या कालावधीत सुप्रसिद्ध भजनी बुवामध्ये सुद्धा होते, म्हणजे स्पर्धांमध्ये किंवा गायन याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत. सद्यस्थितीत ते गायन, मैफिल, कीर्तन या ठिकाणीच ते कार्यक्रमांना असतात. पुणे असो, गोवा असो, इवन सिंधुदुर्ग असो. खूप खूप धन्यवाद तुमच्यासुद्धा भावी वाटचालीसाठी. धन्यवाद. तसंच या ठिकाणी दशावतारमधील सात या ठिकाणी लाजता येते आकांक्षा खानोलकर जी हार्मोनियम वादन करते आणि भाविका खानोलकर पखवाज वादक ती आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आजच्या या गुरुपौर्णिमाला आल्यानंतर कसा वाटला हा सोहळा, काय सांगशील?
छान आहे gurupournima सोहळा आणि त्यानिमित्ताने आम्हाला सरांची भेट पण झाली. सरांकडून बरंच काय काय शिकण्याची संधी पण मिळाली. सगळ्यांनी त्यांच्या करा गुरुपौर्णिमा सोहळा.
निश्चितच आकांक्षा सुद्धा आपल्यासोबत आहे. काय सांगशील, हार्मोनियम दशावतारमध्ये जो वाजवला जातो हार्मोनियम आणि आत्ता ह्या भजन किंवा गायन क्षेत्रामध्ये असणारा हार्मोनियम वादन यामध्ये काय तू फरक व्यक्त करशील?
मी सरांकडे गुरुपौर्णिमासाठी आलेले. तिथून लोक जास्त आनंदात म्हणायला लागले.
ओके, तसंच आपल्यासोबत बऱ्याच वेळा मी बघितलेलं की या सिंधुदुर्गामध्ये मी दशावतारमध्ये मला जी पहिलं हार्मोनियम वादन आहे, पहिली सुरुवात जी झाली ती माझे लाडके बुवा, मी थेट जाहीर सांगतो, बुवा सत्यवान गावडे आपल्यासोबत आहे. कारण नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण या कंपनीमध्ये, ही माझी आवडती कंपनी, या कंपनीमध्ये ते हार्मोनियम वादन करायचे, सुरुवातीलाच ते आलेले आणि त्यावेळी मला दशावतारामधील जे संगीत आहे ते ह्यांच्यामुळे आवडायला लागलं होतं. आजच्या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगाल?
आता गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी एन्जॉय करायचा आहे. तसंच मी आता दिप्तेश बुवांकडे शिकत आहे, अजून पण भरपूर काहीतरी शिकायचं आहे त्यांच्याकडनं. आणि अजून काय बोलू शकत नाही, त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे खूप कमी आहे.
तसंच फुडेक खय ह्यो प्रश्न, फुडेक खय?
सुधीर कलिंगण, लोकराजा
लोकराजा, त्या कंपनीमध्ये हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अशा प्रकारे या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुका आणि मळगावमध्ये भगवती जो हॉल आहे या ठिकाणी संगीत अलंकार बुवा दिप्तेश मेस्त्री यांची गुरुपौर्णिमा कशा रीतीने साजरी झाली हे या ठिकाणी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न माझा होता. माझ्यासोबत शेवट जाता जाता मगाशी ओळख करून दिली ती बुवा संदेश कळंगुटकर आणि हे जे बुवा आहेत, नाव तुमचं? मातोंडकर बुवा आहेत. आणि आत्ता जसं कळालं आहे की ज्यावेळी ह्यांनी क्लासला सुरुवात केली होती त्याचवेळी त्यांच्याकडे क्लासला सुरुवात केली होती. आणि हे जे बुवा आहेत ते वेर्ल्यातील बुवा निहाल राऊळसुद्धा आपल्यासोबत आहेत. ही जी गुरुपौर्णिमा आहे ही थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न या माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहे. निश्चितच तुम्ही हे सर्व पहा. नवीन कंटेंटसोबत पुन्हा एकदा असणार आहोत आपण माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय.